संकल्प नवा निरोगी भारत उज्ज्वल भारत, संकल्प नवा निरोगी भारत उज्ज्वल भारत.
नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण पुणे शहरातील गांधीनगर या ठिकाणी संकल्प युवा प्रतिष्ठान, एकनिष्ठ मित्र मंडळ आणि SPF फाउंडेशनच्या वतीने आज या ठिकाणी गणेश उत्सवानिमित्त आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. भाऊ, आज या ठिकाणी गणेश उत्सवानिमित्त आज या शिबिराचं जे आपण आयोजन केलेलं आहे, ते शिबिराचं आयोजनाची जी संकल्पना आहे ती आपल्याला कशी सुचली ते आपण थोडक्यात सांगा.
प्रथमतः पुणेकर माझाच्या वतीनं या माध्यमातून मी सर्व नागरिकांना गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं उत्सव हा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये प्रेरणा देणारा असतो आणि गणेशोत्सवाला राज्य सरकारने आपल्या राज्य उत्सव म्हणून घोषित केलेला आहे. तर या उत्सवाला आपल्याला आरोग्याच्या दृष्टिकोनातनं कसं सुजाण करता येईल, त्या माध्यमातून आपल्याला लोकसेवा कशी साधता येईल, हा खऱ्या अर्थाने श्री गणरायाच्या चरणी असणारा खऱ्या अर्थाने साष्टांग नमस्कार आपण या अशा शिबिरांच्या माध्यमातून लोकसेवेच्या माध्यमातून साध्य करण्याचा प्रयत्न करतो आहोत. आज SPF foundation असू द्यात, एकनिष्ठ मित्रमंडळ असू द्यात किंवा संकल्प सामाजिक संस्था असू द्यात, अशा संस्थेच्या वतीनं आपण लोकसेवेचा निर्धार इथून पाठीमागेही करत आलो आहोत आणि इथून पुढेही लोकसेवेचा ध्यास घेऊन आपण लोकांना आरोग्याच्या दृष्टिकोनातनं कसं त्या ठिकाणी आपल्याला त्यांना मार्गदर्शन किंवा मदत करता येईल या नितळ हेतूनं आपण या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि या ठिकाणी ज्येष्ठांचा सहभाग असू द्यात, युवकांचं सहकार्य असू द्या, आपल्याला लाभतं आहे. तर मला मनोमन आनंद होतो आहे की श्री गणेशाची अर्थपूर्ण आणि आरोग्यरूपी सेवा, आरोग्यरूपी प्रसाद आपण नागरिकांना त्या ठिकाणी प्रदान करतो आहोत. आणि या गोष्टीचा खऱ्या अर्थानं एक संकल्पाचा कार्यकर्ता म्हणून, या भागाचा रहिवासी म्हणून मला खऱ्या अर्थानं समृद्ध झाल्यासारखं वाटतंय.
या शिबिरामध्ये आता कोणकोणत्या संस्थेने सहभाग घेतलेला आहे?
सिल्वर ब्रिज म्हणून आपल्याला त्या ठिकाणी एक हॉस्पिटलची टीम आहे, त्याचबरोबर कमला नेहरू हॉस्पिटलची रक्तपेढी आहे आपल्याबरोबर, त्याचबरोबर CT scan machine आपल्याला डॉक्टर प्रधान साहेबांच्या माध्यमातून उपलब्ध झालेली आहे. तर अशा वेगवेगळ्या विविध विषयावर काम करणाऱ्या युनिट्सनी आपल्याला या ठिकाणी निःशुल्क दरामध्ये लोकांची सेवा करण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिली आहे. अशा प्रकारचा विधायक उपक्रम आपल्या माध्यमातून साध्य होतोय. या गोष्टीचा खऱ्या अर्थानं मनोमन मला आनंद आहे.
म्हणजे माझं लहानपण इथं गेलेलं आहे. आता सिद्धू हा माझा भाचा आहे, तर त्याच्या मंडळाचं एकनिष्ठ मंडळ म्हणून आहे, ते राबवतात. तर फोन केला तर मी आली आहे. ब्लड शुगर टेस्ट केले, नॉर्मल रिपोर्ट आलेला आहे. आता बॉडी फुल चेकअपला मी बसलेली आहे, तर ते पण करून घेणार आहे. आणि हे छानच वाटतं ना, आपले मुलं करतात ते, नाही का? हे असंच सगळ्या मंडळांनी सगळ्यांनी असंच काही ना काही केलं पाहिजे ना. वेगळं काय ते DJ लावा, हे करा ते करा, तसल्यापेक्षा हे असे उपक्रम करायचे, चांगलं वाटतं. व्यसनाधीन जाऊ नये कुणी, आहे की नाही?
आपल्याबरोबर या ठिकाणी प्रमुख मान्यवर उपस्थित आहेत. सर, आज या ठिकाणी या सर्वांच्या वतीने आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आजच्या प्रसंगी आपल्याला काय वाटतं, काय सांगाल?
एकनिष्ठ मित्र मंडळ तसेच संकल्प युवा प्रतिष्ठान आणि SPF foundation यांच्यामार्फत जे आरोग्य शिबिर, CT scan आणि रक्तदान शिबिराचे जे आयोजन केले गणपतीच्या माध्यमातून, म्हणजे आपण ज्या भागात राहतो त्या भागामध्ये सामाजिक आरोग्य प्रश्न भरपूर उपस्थित होतात. ते आमचे आकाश भाऊ असतील, सिद्धार्थ भाऊ असतील, पाटील साहेब आहेत, या सगळ्यांच्या माध्यमातून हे अतिशय सुंदर प्रकारचे एक आरोग्य शिबिर यांनी राबवलेलं आहे. समस्याची जाणीव ठेवून यांनी जे कार्यक्रम केलेला आहे त्याबद्दल त्यांचं सर्वात पहिल्यांदा मनापासून आभार. तर माझी मनापासून सर्व आमच्या नागरिकांना विनंती आहे की या योजनेचा, या शिबिराचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त टेस्ट कराव्यात आणि आकाश भाऊंना सहकार्य करावं.
आज आपण बघतो युवा पिढी आज वेगळ्या मार्गाला काम करत आहे. एकनिष्ठ मित्रमंडळ आकाश भाऊ पंडित यांच्या वतीने हा जो उपक्रम या ठिकाणी राबवला जातो, कुठेतरी ह्या युवकांचा आदर्श आजच्या समाजाने आणि युवा पिढीने घेणं गरजेचं आहे.
फार घेणं गरजेचं आहे. अशा युवकांना जर बाकीच्या सगळ्या लोकांनी जर प्रोत्साहन दिलं तर हा युवक कुठेही जाऊ शकतो आणि काहीही करू शकतो. आकाश भाऊंना SPF फाउंडेशनचा पण फार मोठा पाठिंबा आहे. त्या माध्यमातून फार मोठी शिबिरं आज तुम्ही बघाल या गल्लीत आहे, तर इथून पुढे मोठ्या चौकात होईल, मोठे हॉस्पिटल्स इथे आणले जातील. आपल्याकडे इन्शुरन्स स्वस्त आहे, पण आपल्या लोकांना माहिती नसते की इन्शुरन्स कसा केला पाहिजे, त्याची प्रोसेस काय आहे. तर हे जर अशा फ्री जर मोफत जर सुविधा मिळाल्या तर याचा लाभ अवश्य घेतलाच पाहिजे लोकांनी.
ताई, आज आपण बघतो या ठिकाणी मंडळाच्या वतीने विविध उपक्रम राबवलेले आहेत. आरोग्य शिबिराच्या माध्यमातून विविध आपल्याला सेवा दिलेली आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
खूप छान वाटलं. ब्लड चेक केलं, शुगर चेक केली, सगळं नॉर्मल आलं.
सर, एकनिष्ठ मित्रमंडळ, संकल्प युवा प्रतिष्ठान आणि SPF फाउंडेशनच्या वतीने गणेश उत्सवानिमित्त आरोग्य शिबिराचं मोफत आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आपल्याला काय वाटतं या कार्यक्रमाबद्दल आपण बोला सर.
वास्तविक पाहता आजचे जे कुठल्याही तपासण्यांचे दर पाहिले तर ते आकाशाला भिडलेले आहेत, म्हणजे सामान्य नागरिकाला ते त्याच्या आवाक्याच्या बाहेरचे आहे. तर अशा सुविधा या मंडळाने इथं दिल्यामुळं खरोखरच या मंडळाचा मला अभिमान वाटतो आणि भविष्यामध्ये असे आणि या प्रकारचे उपक्रम या दोन्ही संस्थांनी राबवावेत अशी मी अपेक्षा करतो.
सर, आज गांधीनगर या ठिकाणी गणेशोत्सवाच्या निमित्त या आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे, तर आता तुम्हाला कसं वाटलं?
मी आल्यापासून माझं ब्लड चेक केलं, BP check केला, आता बसलो आहे फुल बॉडी चेकअप करण्यासाठी. छान उपक्रम निभावला आहे मुलांनी. मोफत तपासणी केल्याबद्दल आम्हाला आनंदच आहे आणि पहिल्यांदा करतो आहे मी. चांगलं केलं आहे मंडळाला, अजून मुलांनी साथ दिली पाहिजे, याच्यापेक्षा पण चांगलं होईल.
आपल्याबरोबर एकनिष्ठ मित्र मंडळाचे अध्यक्ष सिद्धार्थ भाऊ खुंटे आपल्यासोबत आहेत. भाऊ, आज या ठिकाणी हा उपक्रम तुम्ही राबवता, याचं नियोजन आपण करत असताना याचं नियोजन आपण कसं केलं, पूर्वतयारी आपण कशी केली सर्व?
सर्वप्रथम आकाश भाऊ पंडित त्यांचं भरपूर मला पाठिंबा होता की मी फक्त एकदा भाऊंशी बोललो की भाऊ आपल्याला असा असा प्रकल्प करायचा आहे, की भाऊनी मला हो लगेच तातडीने लगेच हो सांगितलं की काय असं ते तुमचं करून घेऊ की पूर्ण सगळं. आणि फॉलोअप तर पूर्ण भाऊंचाच होता की आणि अशीच संकल्पना की त्यांचे खूप चांगले आहेत.
आपण बघतो नागरिकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. येरवड्यातील सर्व बरेच कार्यकर्ते, वेगवेगळ्या पक्षातले कार्यकर्ते असू द्या, सामाजिक क्षेत्रातले कार्यकर्ते या ठिकाणी आपल्याला उपक्रमाला येऊन भेट देऊन गेलेले आहेत, बरोबर ना?
बरोबर.
तर हे सगळं करत असताना आपण कशी तयारी केली हे सर्व लोकांपर्यंत मेसेज देण्याचा आणि सर्व जे आपल्या याच्यामध्ये ज्यांनी सहभाग घेतलेले या सर्व संस्थांनी काम करण्यासाठी, तर कशी आपण तयारी केली?
हे व्हॉट्सअप आपण केलं, त्यांना प्रत्यक्ष फोन लावला, डोर टू डोर आपण जाऊन हे केलं. जस्ट त्यांचा भरपूर सहभागी होता.
मंडळाच्या माध्यमातून अजून आपण काय नियोजन आहे का आपलं पुढं, आपण काय वेगवेगळे अजून काय कार्यक्रम करायचं, काय
करत राहणार असं दरवर्षीप्रमाणे आपण करत राहणार असं आरोग्य शिक्षण हे ते सर्व करत राहणार आपण.
महिलांसाठी काय कार्यक्रम करू शकतो आपण?
महिलांना पुढे येण्यासाठी आम्ही कायम एकनिष्ठ काम करत राहू.
नमस्कार, मी साक्षी सिद्धार्थ खुंटे. आज इथे हे जे मोफत आरोग्य शिबिर आयोजित केलं गेलं आहे त्याबद्दल मी संकल्प युवा प्रतिष्ठान व एकनिष्ठ मंडळ व SP फाउंडेशनचं खूप खूप आभार व्यक्त करते. आजच्या युगात सर्वांच्या आरोग्याची काळजी करण्याचा हा जो विचार आहे हा अत्यंत कौतुकास्पद आहे आणि वृद्ध लोक व प्रेग्नंट महिला व काही आजार वगैरे असणाऱ्या लोकांना जे दवाखान्यात जाऊ शकत नाही, ज्यांची काही लोकांची परिस्थिती नसते, त्या लोकांसाठी हे खूप खूप हेल्पफुल म्हणजे मदत केल्यासारखं आहे हे आणि त्याबद्दल मी खूप कौतुक करते ह्यांचं. असेच कामं, असेच गोष्टी ह्यांनी पुढे करावे ह्यासाठी माझी खूप खूप शुभेच्छा आणि thank you हे सगळं केल्याबद्दल. मी अशी आशा करते की इथून पुढे आपण असेच भेटत राहू, असे कार्यक्रम अजून होतील ह्याची मी आशा करते. Thank you so much. आणि अशा उपक्रमामध्ये आजूबाजूचे जे महिला असतील व वृद्ध लोकं असतील व अजून इतर व्यक्ती असतील ह्यांनी सहभाग होणं हे गरजेचं आहे आणि अशी मी आशा ठेवते की सर्व ह्या गोष्टींमध्ये सहभागी घेतील.
मी डॉक्टर धनश्री बोरगावे, रेणुकाई नॅचरोपॅथी सेंटरची मी संचालिका आहे. ॲक्च्युली आपण जे काय हे चेकअप करतो आहे या गणेश मंडळाच्या माध्यमातून जे यांनी मोफत तपासणी ठेवली आहे, ह्याच तपासणीसाठी आपण बाहेर गेलो तर बरेचसे लोकांना पैसे मोजावे लागतात. यांनी जे उपक्रम राबवला आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने राबवला आहे. आपण ह्या जे चेकअप करतो याच्यामध्ये फुल बॉडी चेकअप करतो आहे क्वांटम ॲनालायझरच्या माध्यमातून. त्यांना त्या पद्धतीने नॅचरली कसं जगता येईल त्याच्यावरती आपण त्यांना एक काउन्सिलिंग करतो आणि पुढे जाण्यासाठी त्यांना आपण एक सपोर्ट देतो.
आणि गणेशोत्सवाच्या निमित्त वतीने आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. आजचं तुम्हाला कसं वाटलं आणि काय काय तुम्ही आता तपासणी केली ते सांगा तुम्ही.
रक्त तपासलं, BP बघितली, सगळं चांगलं केलं आहे, चांगलं आहे ही मिशीनमध्ये.
आजच्या जे मोफत आरोग्य शिबिरामध्ये आज आपण काय काय तपासणी देत आहोत?
सिल्वरची जी टीम आहे त्यांच्या माध्यमातून आपण BP, मधुमेह तपासणी, त्याचप्रकारे आपण ECG अशा प्रकारची सेवा आपण त्या ठिकाणी मोफत नागरिकांसाठी उपलब्ध करून देतो आहे. त्याच बरोबर आपण CT scan मशीनद्वारे संपूर्ण हेल्थ चेकअप, त्याच्यामध्ये विविध बॉडी ऑर्गन्सचं फंक्शनिंग आणि आपल्या शरीरामध्ये असणारी व्हिटॅमिन डेफिशियन्सी त्याचं ॲनालायझेशन आपल्याला डॉक्टर नामांकित जे काही डॉक्टर आहेत ते या ठिकाणी करतायत.
आज आपण एकनिष्ठ मित्र मंडळ आणि संकल्प युवा प्रतिष्ठान आणि SPF foundation यांच्या वतीने हा जो उपक्रम राबवतात मोफत आरोग्य शिबिराचं जे आयोजन आपण केलेलं आहे, याच्यापुढं आपलं काय नियोजन असणार आहे?
कोणताही उत्सव निमित्त मात्र असतं, त्याच्यातून लोकसेवेचा वसा घेऊन युवकांनी समाज आणि देश घडवण्यासाठी काम केलं पाहिजे अशी असणारी संकल्पची भूमिका जगजाहीर आहे. एक वाड्या वस्त्यांमध्ये काम करत असताना गेली 9 वर्ष संकल्पच्या माध्यमातून आम्ही समाजकार्य करण्याचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी करत आहोत आणि या प्रयत्नांना अशा सगळ्या विषयांना हात घालून हे यश साध्य होत आहे, त्या गोष्टीचा मनोमन आनंद आहे. तुम्ही विचारल्याप्रमाणे फक्त लोकसेवा हा निर्धार करून एक सेल्फ सॅटिस्फॅक्शन आपल्याला त्या ठिकाणी मिळत असतं अशा सगळ्या संस्थेमधून काम करत असताना, आणि हा लोकसेवेचा वसा संकल्पसहित एकनिष्ठ मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्ते गणेशोत्सवाच्या आणि विविध विषयांच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये राबवत राहू. एकनिष्ठ मित्रमंडळाचं नावच एकनिष्ठ असल्यामुळं महिला आणि बालकांच्या विकासासाठी खऱ्या अर्थाने एकनिष्ठ असणारा हे मंडळ आहे आणि महिला सबलीकरणाला नेहमीच आम्ही चालना देण्याचा प्रयत्न आमच्या पातळीवर करत आलो आहे. स्थानिक पातळीवरती महिलांना सुरक्षितेच्या दृष्टिकोनातनं CCTVचं या ठिकाणी ॲवेलेबिलिटी असू द्यात किंवा त्यांच्या पथनाट्याच्या माध्यमातून एखादा सोशल संदेश असू द्यात, त्याचप्रमाणे मासिक धर्म जो महिलांमध्ये आज बघायला मिळतो त्याच्यामध्ये त्यांना येणारे विचार असू द्यात किंवा त्या दिवसांमध्ये त्यांची असणारी काळजी असू द्यात किंवा स्वच्छतेच्या रिगार्डिंग त्यांचं असणारं समुपदेशन असू द्यात, अशा विविध नाना प्रकारच्या विषयांना घेऊन आणि आम्ही एक संस्था म्हणून आणि या समाजाचा एक घटक म्हणून येणाऱ्या काळामध्ये आम्हाला महिलांबरोबर काम करायचं आहे. गणेशोत्सवच नव्हे तर 24/7 आणि 12 महिने त्या संदर्भात काम करण्यासाठी आम्ही कटिबद्ध भूमिका बजावू. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, एकनिष्ठ मित्र मंडळाचा, संकल्प युवा प्रतिष्ठानाचा, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, मासाहेब जिजाऊ मासाहेबांचा.